आज विजय सत्याचा, पराजय असत्याचा न्यूज 21 चे प्रमुख संपादक डॉक्टर भीमरावजी गणवीर सर, वय वर्ष 67, मला 58 सुरू झालेलं आहे. 10 वर्षांनी माझ्यापेक्षा मोठे आहेत, पण त्यांची जे स्फूर्ती आणि त्यांचं जे व्यक्तिमत्व सदैव ऊर्जा देणारं आणि प्रसन्न ठेवणारं व्यक्तिमत्व आहे आणि आजारांना मुक्त करण्यासाठी त्यांचं हॉस्पिटल फिजिकली फिट राहण्यासाठी ते सदैव उपचार करत राहतात. नागरिकांना, जनतेला ऊर्जा देण्यासाठी न्यूज 21चं पत्रकारितेचं काम आहे, अतुल न्यूज 21चं काम आहे, अतिशय सुंदर काम आहे. मी 1986 पासून आरोग्य सेवेत आणि समाजसेवेत असताना मला आरोग्याच्या विषयी जे सहकार्य करतात त्यांच्या माध्यमातून अनेक नागरिकांना झरी, वणी विधानसभा, विदर्भात आणि मुंबईपर्यंत प्लॅस्टिक सर्जरीपर्यंत मी काम सहकार्य केलंय. डॉक्टर बल्लार सिंग सर नायरचे प्रमुख आहे. त्यांनी एका मुलीची 8 वर्षामध्ये 12 सर्जऱ्या झाल्या, त्यापैकी 10 सर्जऱ्या त्यांनी केल्या आणि त्या यशस्वी झाल्या. मुख्यमंत्री सहायता निधी 7व्या माळ्याच्या अर्थसहाय्यातून आणि बाकीचं सहयोग करून ते काम मला करता आलंय. त्यात बच्चू कडूजींचाही सहकार्य झालंय आर्थिकमध्ये. वामनरावजी कासार, श्रीकांतजी देशपांडे, राजू तोडसा अनेकाकडनं अलग अलग सहकार्य करून त्या 8 वर्षात 12 सर्जऱ्या करण्याचं काम मला करवून घेण्याचा वेळ मिळाला. आणि त्यात बल्लार सिंग सर अतिशय छान डॉक्टर आहे आणि 4 राज्यामध्ये त्यांनी एज्युकेशन स्वतःचं घेतलेलं आहे. आज मी या ठिकाणी एका मेळाव्यानिमित्त आलो असता आमच्या मुकुटबनला अतिशय वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन आहे आणि त्यात मी प्रमुख अतिथीत असताना सुद्धा मला आज इथे भेट देण्याचा योग आलाय. आणि आमचे बाळासाहेब रास्ते बळीराजा पार्टीचे महाराष्ट्राचे प्रमुख आहेत, तो सुद्धा नारंगी नगरला कार्यक्रम आहे, त्यासाठी आम्ही जाणार आहेत. मी माझ्या वणी विधानसभा क्षेत्राच्या वतीने, विदर्भाच्या वतीने मी अतुल न्यूज 21 आमचे डॉक्टर गणवीर साहेबांना ऊर्जा प्राप्त व्हावं आणि बाबासाहेबांनी दिव्यात अभ्यास करून सर्वांना न्याय मिळवून देण्याचं कार्य केलं, त्या तोडीमध्ये आज गायत आज आपण हयात आहात, 67 वर्षाचे आहात. आपण 101 वर्षापर्यंत अशीच सेवा देत राहावं ही मी प्रामाणिकपणे आपणाला ऊर्जा मिळण्यासाठी स्वतः माझ्या कुटुंबाकडून आणि माझ्याकडून स्वतः समाजसेवक नारायण गोडे खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.